सुटला पहिला सेमी सुटला. नाळबंदे यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विरकर विरकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. ज्या पहिल्या सेमीमध्ये नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्या लढत चालू आहे. इकडे आड्याल गाडी पळते बकासूर आणि कार्तिक पड्याल गाडी पळते राजा आणि पाखऱ्या. सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाली. आड्याला होता बकासूर आणि कार्तिक पड्याल होता राजा आणि पाखऱ्या. सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. कोण ठरला पहिला गुलालाचा मानकरी? आड्याला होता छोट्या आणि पड्याला होता चुळा. दोघात लढत आप्पा कारुंड्याचा. सलग पाच मैदानाचा एक नंबरचा मान या ड्रायव्हरच्या या ठिकाणी नावावरती आहे. चला मैदान मोकळं करा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. सुंदर अशी लढ लढत झाली आट्या आणि तटीची. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक साहेब गायकवाड मथुरा बाबा चिंचाळे एकनाथ दादा कंदूर या गाडीचा एक नंबरला विजिता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजव्या पाहला श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिला मानेश्वर गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी एकनाथ दादा पाटील कंदूर नंदा ग्रुप कंदूर यांचा या ठिकाणी राजा पाहला आणि त्याच्या तुला या ठिकाणी राजा पाहला आणि नितीन शवाळ.